हर हर महादेव. छावा. पालखीकडे बघताना राजे मनातील सईबाईंना म्हणत होते, आमच्या मुलखात आलेल्या जगदंबेच्या मूर्तीचं दर्शन घेणं तुम्हास घडलं नाही. कधी शंभूबाळांना घेऊन तुम्हास आपल्या माहेरगावी फलटणला जाणं साधलं नाही. तुमच्या अंतसमयी तुमची आमची भेटही झाली नाही. नेहमी दूरदेशी असलेले आमचे महाराजसाहेब असेच शिकारीचे निमित्त करून कायमचे दूर निघून गेले. सई, माणसांचा हा गुंता उकल होण्यासारखा नाही. तरी एकला जीव पदरी घातला तुम्ही, म्हणून तुम्ही शंभूबाळांना आमच्या हवाली केलंत. जेवढं साध्य होईल तेवढं आम्ही त्यांच्यासाठी करतो आहोत, करणार आहोत. पण या दुनियेत आलेला हरेक जीव एकलाच असतो. स्वतःच्या आजोळाच तो कायमचा परकाच झालेला असतो. किरणे कलतीला आली असताना फलटण नजरटप्प्यात आले. बाजाजीराजांनी गाववेशीवरच भोयांना पालखी ठाण करण्याची आज्ञा दिली. एक स्वार पुढे धाडून चिरंजीव शंभूबाळ आल्याची वर्दी आपल्या वाड्याकडे पाठवली. निंबाळकरांचा निसूर असलेला वाडा ती खबर ऐकताच चैतन्याने जागून उठला. बजाजींचे चिरंजीव महादजी, तुळोजी, कान्होजी आणि गोरखोजी खाजगीच्या कारभाऱ्यांना संगती घेऊन बाळराजांना सामोरे जाण्यासाठी गाववेशीवर आले. कारभाऱ्यांनी एक पाय बांधलं जितं कोंबडं शंभूराजांच्यावरून उतरवून दूर फेकून दिलं. शंभूराजांनी आपल्या चारी मामेभावांची पुरभेट घेतली. आता इथे काय बघा, आपण काय म्हणतो अंधश्रद्धा. आता अंधश्रद्धा बघितलं तर पूर्ण गाववाल्यांनी काय केलं, शंभूराजांच्या अंगावरून कोंबडं उतरवलं, म्हणजे त्यांची काय काढली, दृष्ट काढली. कोंबडं उतरवून ते कोंबडं दूर फेकलं. तर तुम्ही सगळे काय म्हणणार मराठी की अंधश्रद्धा आहे, तर अंधश्रद्धा नाही. आपले मामा बजाजीराजे आणि सारे मामेभाऊ यांच्या समवेत बाळराजांनी बाणगंगा नदी ओलांडून फलटणात आपल्या मातोश्री आऊसाहेबांच्या गावठाणात प्रवेश केला.
आपला घडीव दगडांचा चिरेबंदी वाडा नजरेत येताच बजाजी हात उंचवटा करीत म्हणाले, बाळराजे, पाहिलात तुमच्या आऊसाहेबांचा वाडा. मामांचे ते बोल ऐकताना आपला उजवा हात छातीवरच्या मालेतील कवड्यांना केव्हा आणि कसा भिडला तो ते बाळराजांना कळलेच नाही. समोरच्या वाड्याची नजरेत साठवण करीत शंभूराजे साऱ्यांच्या बरोबर वाड्याच्या शिखळेबंद थोर दरवाजात आले. सुवासिनींनी आरती तबके फिरवून त्यांची ओवाळणी केली. सोनमोहरांचा सदका त्यांच्यावरून उतरला. पायीच्या मोजड्या उतरून शंभूबाळांनी आपल्या आऊसाहेबांच्या वाड्यात पाऊल टाकले. त्यांची भिरभिरती नजर वाड्याच्या कानाकोपऱ्यात टिपत होती. आपल्या छोटेखानी उरात कोण प्रकारची घालमेल माजली आहे त्याची त्यांना नीटपणे उकल होत नव्हती. चला चला बाळराजे, प्रथम देवदर्शन करू. बजाजी देवमहालाच्या रोखाने हात करीत म्हणाले. मामांच्या मागून देवमहालात जाऊन शंभूराजांनी देवदर्शन केले. बजाजींनी आपल्या कबिल्यातील साऱ्या स्त्रियांना देवमहालात बोलावून घेतले. हरवलेले काहीतरी मनोमन शोधून पाहणारे बाळराजे रात्रीच्या भोजनानंतर सुखवाईच्या महालात आले. त्यांच्या संगती धाराऊ होती. तिने मंचकावरती बिछायात हात फिरवून ठीक केली. बाळराजांनी उतरून दिलेला मस्तकीचा टोप तिने चौरंगावरच्या तबकात ठेवला. बाळराजे मंचकावर लेटते झाले. पायगतीला येऊन धाराऊ त्यांचा पाय हलक्या हातांनी चेपू लागली. त्यांच्या डोळ्यास डोळा लागला आहे असे वाटताच धाराऊने त्यांच्या अंगावर शाल पांघरली आणि ती फरसबंदीवर अंथरलेल्या बिछाईतीवर आडवी झाली. महालाच्या अंतरंगावर चिराखदानांच्या ज्योतींनी आपल्या मंद प्रकाशाची पिवळसर साल पांघरती केली होती. आपल्या गोंधळ्या हाताची वळी करून ती उशासारखी डोक्याखाली घेतलेल्या धाराऊंचा श्वास लयीत सुरू झाला. पण मंचकावरचे बाळराजे तळमळत होते. जागेपलटामुळे.
जागेपालटामुळे त्यांना झोप येत नव्हती. ते सारखे कूमकूस पालटत होते. त्यांच्या अंगावरची शाल केव्हाच बाजूला पडली होती. एकाच एक विचाराचा बळजोर स्वार त्यांच्या मनाच्या तट्टावर मांड ठोकून बसला होता. चारी बाजूंनी ते कायदे आखडीत होता. लागणारी ओढ असह्य होत होती. कशा कशा दिसत होत्या आमच्या माँसाहेब? त्यांच्या त्या एकाच सवालांच्या कैक घोडेटापा खोल दौडू लागल्या. कशा कशा दिसत होत्या आऊसाहेब? का का आठवत नाही त्यांचा चेहरा? पाण्याबाहेरच्या बाळमाशासारखे शंभूबाळ तळमळू लागले. त्यांच्या काळजाची धडपड वाढू लागली. एकाकी त्यांना पलीकडच्या दालनाच्या रोखाने कसली तरी खडखड स्पष्ट ऐकू येऊ लागली. त्या दालनाच्या खिडक्यांच्या चौकटीची दारे थडथडत होती. बाणगंगा नदीच्या रोखाने दौडत आलेला वारेझोत सुंकार घुमवीत निंबाळकरांच्या वाड्यात बेरोख घुसला होता. तो सुंकार आणि त्यांना धरून उठणारी दारांची धडधड पडल्या पडल्या ऐकताना बाळराजांच्या डोळ्यांसमोर एका मागोमाग एक स्त्रीमुद्रा गरगरत फिरू लागल्या. जिजाऊ, पुतळाबाई, सोयराबाई, काशीबाई, बजाजींच्या कबिळातील मामीसाहेब. पण त्या साऱ्या मुद्रा सोनपुतळ वाणात उजळून निघालेल्या होत्या. त्यांच्या तेजाने बाळराजे दिपून जात होते. आडोसा आसरा घ्यायला त्यांना सावळेपण पाहिजे होते. मिटल्या डोळ्यांच्या हाताशी ते येत नव्हते. म्हणून बाळराजांनी डोळे उघडले. सगळा महल पिवळ्या धमक प्रकाशाने भरून गेला होता. बाळराजेंनी पुन्हा डोळे मिटले. त्यांच्या अंगचा जामा घामाने पुरता डबडबला होता. पलीकडच्या दालनातून वाढलेली थडथड आणि सुंकार येतच होते. घायाळ झालेले शंभूबाळ तळमळत होते. त्यांच्या अंगाखालची बिछायाती सुरकुतली होती. आऊसाहेब अशी मोठ्याने कंठ फोडून साद घालावी असे त्यांना वाटत होते. डोळे मिटून पालथे पडलेल्या त्यांच्या छातीखाली सापडलेल्या भवानीच्या माळेतील कवड्यांचे श्वाससुद्धा घुसमटत होते.
कोंडी कोंडी दाटली होती. एकाएकी पाठीवर पडलेल्या हाताच्या स्पर्शाने ते केवढे तरी दचकले आणि खाडकन मंचकावर उठून बसले. ती धाराऊ होती. मूळची मूळची गौरवर्णी असली तरी हात, कपाळ, गळा गोंधळलेला असल्यामुळे ती सावळीच दिसत होती. तिला समोर पाहताच शंभूबाळ थरथरत बोलून गेले, "धाराऊ! आऊसाहेब!" त्यांच्या दाट कुरळ्या केसांतून ममतेने आपली कुणबी बोटे फिरवीत धाराऊ म्हणाली, "भिऊ नगा, म्या हाय न्हवं?" आणि तिने बाळराजांचे मस्तक आपल्या छातीजवळ बिलगते घेतले. पलीकडच्या दालनातील दारांची थडथड आता निसूर झाली होती. वारेझोताचा सुंकार आल्या पावली निघून गेला होता. ते पलीकडचे दालन निंबाळकरांच्या वाड्यातील बाळंतिणीचे दालन होते. कैक सालांपूर्वी त्या दालनात सईबाईंचा जन्म झाला होता. धाराऊला शंभूबाळांना ते काही काही माहीत नव्हते. धाराऊ आपल्या पदराने बाळराजांच्या कपाळी दाटलेला घाम टिपू लागली. अंधारात निसूर झालेल्या फलटणला घेर धरलेली बाणगंगा नदी निराधार किनाऱ्याला आसरा देत संथपणे वाहत होती. थोडे दिवस फलटणात मुक्काम करून बजाजी मामांच्यासह शंभूराजे राजगडावर परतले. या अवधी कोंढाण्यावरून होणाऱ्या तोफमारीने हैराण झालेल्या जसवंतसिंगाने कोंढाण्याचा वेढा हलवून हताशपणे औरंगाबादेची वाट धरली होती. राजगड सोडून खासे राजे अहमदनगर औरंगाबादेपर्यंतचा मोगलाई मुलूख जेर करून राजगडावर परतले होते. सुरत लूट, जसवंतसिंगांची माघार, मोगलाई मुलखाची मावळ्यांनी केलेली मारेझोड यांनी औरंगजेबाच्या दिल्ली दरबारची हवा तापू लागली. आपल्या या हालचालींचा नतीजा म्हणून औरंगजेब आता कोण मनसुब्याने पावले टाकील याचा विचार करीत राजे आपल्या महाली खिडकीच्या चौकटीजवळ पाठीवर हात बांधून उभे होते. त्यांची नजर गुंजवणीच्या वळणदार पात्रावर जखडली होती. हाताची सडक बोटे चळवळ करीत एकमेकांत पुन्हा पुन्हा गुंतवली जात होती. बजाजी भेटीला येत असल्याची मिळालेली वर्दीसुद्धा ते विसरून गेले होते. राजांच्या महाली आलेले बजाजी राजांना पाठमोरे पाहून क्षणभर घोटाळले. त्यांना आपल्या येण्याचा चा सूद लागावा म्हणून अदबीने म्हणाले, आम्ही परतावं म्हणतो राजे. राजांच्या राजकारणी विचारांची धावणी तुटली. वळते होत ते बजाजींना म्हणाले, एवढ्या जरुरीने निघणं करताहात बजाजी? जायला पाहिजे राजे. मृग तोंडावर आहे. जाण्यापूर्वी एक बाब कानावर घालावी म्हणून तसदी दिली. तसदी कसली बोला? राजे शांतपणे चालत बजाजींच्या जवळ आले. थोरले महाराज गेले म्हणजे? क्षणभर बजाजी शहाजी राजांच्या आठवणीने गप्प झाले. होणारं चुकत नाही राजे. माणसांच्या हयातीचं माणसांच्या हातात काहीच राहत नाही. बाळराजांना फलटणात समोर बघताना आम्हाला कैक वेळा महाराजांची याद आली आणि एक गोष्ट मनाला भिडून गेली. आता बाळराजांचे हात पिवळे करायला पाहिजेत. घरात मर्तिक घडलं पाहिजे. घरात मर्तिक घडलं असता एक वर्षाच्या आतच ते व्हायला पाहिजे. नाहीतर शास्त्राप्रमाणे 3 वर्ष काही शुभकार्याला हात लागत नाही घालता यायचं. शुभकार्याला हात नाही घालता यायचं. बघा, इथे सुद्धा म्हणजे 400 वर्षापूर्वी पण मराठी जर बोलत असेल तर ही अंधश्रद्धा आहे तर गलत. इथे सुद्धा शहाजीराजे गेले आणि एक वर्षांनी संभाजी बाळांचं लग्न ठरवण्यात आलं. कारण का, घरातलं शहाजीराजा म्हणून म्हटल्यानंतर आजोबा संभाजीराजांचं, तर आजोबा म्हटल्यानंतर बोलतात ना, एक वर्षाच्या आतच म्हणजे लग्न करायला लागतो, नाहीतर 3 वर्ष होत नाही. हे शास्त्र आहे आणि नियम आहे आणि हे खरोखरच आहे. बजाजींचे बोल ऐकताना राजांचे मन खोल तलवाटातून घुसळून उठले. ते बजाजी बोलत नव्हते, सईबाईंच्या वरचा त्यांचा प्रेमा बोलत होता. राजांनी पडत्या काळात दिलेल्या थोर मनाच्या आधाराची जाण बोलत होती. राजे क्षणभर बजाजींच्याकडे नुसते बघतच राहिले. शंभू बाळांचा विवाह ही नुसती कल्पना ऐकतानाही त्यांच्या राजकारणी देहातील आबासाहेब मोहरून उठले होते. क्षणभर राजे औरंगजेब, त्याचे डाव, त्यावरचे प्रतिडाव हे सारे विसरूनच गेले. त्यांच्या शिवसतेज डोळ्यांसमोर मुंडावळ्या बांधलेल्या शंभूबाळांची मूर्ती उभी ठाकली. शांतपणे हसत राजे बजाजींना म्हणाले, बरी बात काढलीत बजाजी. ह्या निमित्तानं तरी आमच्या मासाहेबांचं दुःख थोडं हलकं होईल.
गड उतरण्यापूर्वी तुम्हीच ही गोष्ट जातीनिशी त्यांच्या कानावर घाला. हे ऐकताना बजाजी मामांचा चेहरा आनंदाने उजळून निघाला. समाधानाने ते निरोप घेऊन राजांच्या महाला बाहेर पडले. त्यांच्याकडे बघताना राजांच्या हाताची सडक बोटे अत्यंत हळुवारपणे छातीवरच्या जगदंबेच्या माळेतील कवड्यांवरून फिरू लागली. विचारात हरवलेल्या राजांच्या जागत्या निमुळत्या डोळ्यांसमोर अमराईचा रसवंत घेर असलेला शृंगारपूर उभे ठाकले. त्यांच्या दोनच मूर्ती दिसू लागल्या. शृंगारपूरकर शिर्क्यांची कुलदेवता भावेश्वरी आणि पिलाजी शिर्क्यांची ईश्वरी भावांची राजकन्या राजाऊ जीऊ. राजांनी शृंगारपूरला थैलीस्वार पाठवून पिलाजी शिर्क्यांना गणोजी आणि राजाऊ यांच्यासह टाकोटाक येण्यासाठी बलावू धाडलं. पिलाजीराव आपला कबिला घेऊन दोन्ही मुलांच्यासह राजगडावर आले. राजांनी वडीलधाऱ्या जाणत्यांच्या साक्षीनं सदर बोलावली. सदरेच्या एका ताफेला चिकाच्या पडद्याआड राजांचा राणी वसा बसला. भरल्या सदरेत जिजाबाईंच्या तर्फे बसलेल्या राजांनी पिलाजीराव शिर्क्यांना शब्द टाकला, आमचे महाराज साहेब गेले त्यांना एक वर्ष होण्याच्या आत धर्मशास्त्राप्रमाणे आम्हास आमच्या बाळराजांचं शुभकार्य करणं आहे. तुमच्या घरची शोभा असलेल्या राजाऊंना आम्ही आमच्या सूनबाई म्हणून बघाव्या म्हणतो. त्यासाठी आम्ही सदर साक्षीनं मागणं घालतो आहोत. तुमचा जो मनसुबा असेल तो साफ बोला. राजांचे अदबशीर बोलणे ऐकून पिलाजींचे रंगडे काळीज भरून आले. एवढ्या जरुरीने राजांनी कशासाठी बलावू धाडले यांचा त्यांना आताल उलगडा झाला. पाणावळ्या डोळ्यांनी पिलाजी जिजाबाई आणि राजे यांच्याकडे बघत बोलून गेले, राजं, ही वळचणीची गंगा पार आड्याला न्यायची गोष्ट काढलीसा. तुमच्या पायाजवळ उभं राहायची लायकी नाही आमची.
बाळराजांच्या साठनं लग्नाला पोरं पायजे असा कवाबी हुकूम केला असतासा तर आणून पायावर घातली असती. या परास काय सोनं व्हणार हाय तिच्या जन्माचं? पिलाजी राजांचं थोरपण नजरेआड न करता कळवळून मनचे बोलले होते. नाही पिलाजीराव, तुमच्या आमच्याच घरची काय, पण कुणाच्याच घरची मुलगी हे घरधन आहे. ते त्याच्या इतमामानं आणावं लागतं. तुमची मुलगी लग्नासाठी नव्हे तर आमच्या सुनबाई म्हणून आणण्यासाठी आम्ही शब्द टाकला आहे. तुमची गंगा वळचणीची नाही पिलाजीराव, ती इमानी रक्ताची स्वर्गाची गंगा आहे. म्हणूनच आमच्या कबिल्याकडची आमची कन्या नाणीबाई तुमच्या गणोजीरावांच्या साठी पदरी घ्या असं मागणंही आम्ही आत्ताच घालतो आहोत. बोला, या सातेलोट्याचा रिश्ता तुम्हास कसा वाटतो? राजांनी हसून पिलाजींना सवाल केला. जाणत्यांनी भरलेली सदर जाणत्या राजांकडे भारावून बघू लागली. ध्यानी मनी नसलेला दुसरा धक्का बसलेल्या पिलाजींनी काही न बोलता जी म्हणून पगडी डोलावली. वर्दी पाठवून शंभूराजे, गणोजी आणि राजाऊ नाणीबाई यांना सदरेवर बोलावून घेण्यात आले. त्या चौघांनी भरल्या सदरेला मुजरा नमस्कार रुजू केले. सदर बैठकीवरून उठून राजे शांत चालीने छोट्या राजाऊजवळ आले. हुजऱ्याने समोर पेश केलेल्या तबकातील साखर मुठीत घेऊन त्यांनी खाली मान घातलेल्या राजाऊची हनुवटी डाव्या तर्जनीने वर करून क्षणभर तिच्याकडे पाहिले. राजाऊच्या डोळ्यात समोरचे राजे मावत नव्हते. सदरेकडे बघत राजे म्हणाले, शृंगारपूरकर पिलाजी राजे शिर्के यांची कन्या राजाऊ आमचे फर्जंद शंभूराजे यांच्यासाठी आम्ही सदर साक्षीनं आणि मासाहेबांच्या आशीर्वादानं पक्की करतो आहोत. राजांनी मुठीतील साखर राजाऊंच्या तोंडात भरली. उपाध्यायांनी पुढे केलेल्या तबकातील कुंकू घेऊन त्याची आडवी चिरी राजाऊंच्या कपाळी रेखली आणि राणीवशाच्या रोखाने एक निसटती नजर चिकाच्या पडद्याकडे दिली. राजाऊने वाकून राजांचे पाय शिवले.
पडद्याआडच्या राणीवशात क्षणभर कुजबुज उठली. राजाऊंच्या तोंडी साखर भरण्यासाठी कुणी जावे यासाठी नजरेनेच जपसाल झाले. सदर खोळंबली होती. चिकाचा आडपडदा दूर सारून सोनपुतळ रंगाच्या आणि तशाच काळजाच्या पुतळाबाई पदर सरसा धरीत सदरेवर आल्या. माँसाहेबांना नमस्कार करून त्यांनी पुढे हात राजाऊंच्या तोंडी साखर भरली. वाकून नमस्कार करणाऱ्या राजाऊला आयुष्यवंत व्हा असा तोंडभर आशीर्वाद दिला. पिलाजींनी आपल्या पत्नीसह नानीबाईंच्या तोंडी साखर सोडून त्यांचा मळवट कुंकवाने भरला. भोसले शिर्के रक्तसंबंध पक्का झाला. दोन्ही मुली जिजाऊंना आणि सदरेला नमस्कार करून आत गेल्या. शंभूराजे आणि गणोजी जिजाऊंच्या शेजारी सदर बैठकीला अदबीने बसले. लग्नाच्या याद्या बाळाजी आवजींनी आपल्या गोमट्या हस्तलेखात पुऱ्या केल्या. कार्यासाठी मार्गशीर्षातील मुहूर्त धरावेस असे सर्वांच्या सल्ल्याने ठरविण्यात आले. सदरभर खारीक खोबऱ्याचे वाटप झाले. भोसले शिर्क्यांच्या रक्तसंबंधाचे साखरपुडे बांधले गेले. रात्री गडावर साखरपुड्याच्या सुग्रास जेवणाची पाने उठली. पिलाजी शिर्के राजाऊसह शृंगारपुराकडे परतले. मृगाने आपल्या पाणथेंबांच्या अक्षता मावळ मुलखावर उधळायला सुरुवात केली. मळवट भरलेल्या लाल नद्या दर्यांच्या दर्शनासाठी दौडू लागल्या. आत्ता 4-5 महिने राजांचा मुक्काम राजगडावरच करणार होता. शंभूबाळांच्या शुभमंगळाची सारी तयारी राजे जातीनिशी करून घेऊ लागले. पुतळाबाईंच्या उत्साहाला उधाण आले होते. धाराऊंचे गोंधळे हात कुठले काम पडू देत नव्हते. की प्रत्येक कारखान्यात फेरफटका टाकून जिजाबाई हर चीज नजरेखालून घालीत होत्या. जरी शेल्याच्या गाठीने जखडबंद झालेल्या राजाऊंना पाठीशी घेऊन शंभूराजे आबासाहेबांच्या आशीर्वादासाठी खाली वाकले. राजांच्या रक्तसतेज पायांच्या सडक बोटांना हात लावून तो शंभूबाळ राजांनी आपल्या टोपावरून मागे घेतले. आपले मुंडावळ्या मंडित कपाळ शंभूराजांनी आबासाहेबांच्या पायावर टेकविले. त्या स्पर्शाने राजांचे उभे अंग मोहरून उठवले. पायधूळ घेणाऱ्या बाळराजांच्या आणि सुनबाईंच्या मस्तकावर तळहात ठेवून राजे हलकेच पुटपुटले, औक्षवंत व्हा, यशवंत व्हा. झुकते होऊन राजांनी त्या दोघांना हळुवार उठते केले. लग्नसाज घेतलेल्या टोपाच्या वळीत निसटत्या अक्षता अडकलेल्या शंभूराजांच्या कडे राजे दर्पणात बघितल्यासारखे बघू लागले. त्यांच्या मनाच्या तळवटातून सईबाईंची सावळी मुद्रा उसळून वर आली. त्यांचे शेवटचे बोल राजांच्या कानात घुमून उठले. आमचे शंभूबाळ एकला जीव पदरी घातला. आणि राजे क्षणभर स्वतःला हरवल्यासारखे नवरदेव शंभूबाळांना बघतच राहिले. खाली मान घातलेल्या राजाऊंच्याकडे बघताना राजांच्या मनात विचार येऊ लागला. सई एकला जीव म्हणून बाळराजांना आमच्या हवाली करताना ना तुमच्या ध्यानीमनी आले ना आमच्या की एकट्या जीवाचा पायमाग घेत आणखी ऋणानुबंध असलेले जीव यायचे असतात. आत्ता यांना मनभर उदंड आशीर्वाद द्या. जेवढ्या हलक्या हाताने ते छातीवरच्या कवड्यांना कुरवाळीत आले होते, तेवढ्याच हलक्या हातांनी त्यांनी शंभू राजे आणि राजाऊ यांचे खांदे थोपटले. ह्याचा पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दिला जाईल. तिथपर्यंत हर हर महादेव, जय महाराष्ट्र, भारत माता की जय, वंदे मातरम, भारत माता की जय. हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तुम्हाला पुढचे सगळा इतिहास हळूहळू या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. तर आम्हाला पूर्ण साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.